आता काही वेळापूर्वीच या ठिकाणी जिंती ग्रामपंचायतीसमोर जे अ, विरोधी गटामध्ये जे काय सदस्य होते आणि त्यांच्यासोबत असणारे जिंती गावातील ग्रामस्थ यांनी सध्या जिंती येथील जे सभागृह आहे या ठिकाणी जे ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेवर त्यांनी बहिष्कार टाकला होता, निषेध केला होता. त्यांनी विविध कारणं दिली. ग्रामपंचायतीमध्ये अ, मोठा पैशाचा अपहार होतो आहे किंवा ज्या योजना आहेत त्या योजना लाखो करोडो रुपयाच्या आहेत आणि त्याच्या त्या योजना पूर्ण केल्या जात नाहीत. गटतट बघून अशा प्रकारे या ठिकाणी राजकारण केलं जातं, जनतेचं हित लक्षात घेतलं जात नाही आणि ग्रामसभेला काही महत्त्व नाही अशा प्रकारचे आरोप केलेले आहेत. या ठिकाणी आता आपण पाहिलं तर अ, गावातील काही अ, या ग्रामपंचायतीशी संबंधित हे सर्व नागरिक आहेत, अ, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. खरं तर तुम्ही एक सरपंचांचे प्रतिनिधी, सरपंच प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आहात. नेमकं काय सांगाल, सध्या अ, जे पेयजल योजना दोन मंजूर झाल्या होत्या त्या पूर्ण नाही झाल्या किंवा त्यामध्ये करोडो रुपयांचा अपहार केला आहे अशा प्रकारे आरोप लावण्यात आलेला आहे आपल्यावर, काय सांगाल?
अ, राष्ट्रीय पेयजल योजना जी आहे पहिली, ते अ, कुणी अडवली कुणी नाही हे सगळं गावाला ज्ञात आहे. ती कुठपर्यंत तक्रारी गेल्यात हे सगळं माहिती आहे. आणि दुसरी जी आता नवीन पाईपलाईन नदीवरनं चालू आहे खातगाव नंबर दोन ते जिंती, ती पाईपलाईन पूर्ण होऊन त्याचं जिंती अ, टाकीत पाणी आलेलं आहे. ती पाणी का पाईपलाईन कंप्लीट झालेली आहे आत्ता.
जे म्हणजे पाईपलाईन जे आपण अडवली म्हणताय, नेमके कुणी अडवलेली आहे, काय त्याच्याविषयी काय?
अ, पाईपलाईन अ, सदस्यांनी, अ, ग्रामपंचायत सदस्यच आहेत गायकवाड म्हणून, तिथे एक अडवली आणि त्यानंतर अ, पुढं इथं तेवढंच, हा तेवढंच अडवली.
मग इतर ठिकाणी आपण म्हणजे ति तिथं जे अडवली आहे त्याच्या पुढे तरी म्हणजे त्याचं काम झालं आहे का पूर्णतः?
हा, त्याचं त्याच्या पुढं पूर्ण काम झालेलं आहे, प टाकीपर्यंत पाईपलाईनचं काम झालेलं आहे.
आम, आपल्यावर करोडो रुपयांच्या भ्रष्टाचाराचा अपहाराचा सोरा आरोप लावण्यात आला आहे, काय याच्याविषयी काय सांगाल?
विरोधक आहेत, प्रशास विरोधक आहेत, त्यांचे ते काम करतात, टीका करतात. प्रशासनाचं लक्ष आहे आणि आमचा कारभार हा पारदर्शी आहे. ह्या प्रशासनात आणि प्रशासनाला आणि आम्हाला माहिती आहे. विरोधक विरोधकांचं काम करतात, त्यांना टीका करण्याशिवाय दुसरं काहीच नाही.
अ, सध्या अ, जे दोन नंबर वार्ड आहे त्या वार्डामध्ये काही सुखसुविधा मिळालेल्या नाहीत अशा प्रकारचाही आरोप करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणाहून विरोधी गटाचे जे काय उमेदवार आहेत ते एक शिक्क्याने निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी भौतिक सुविधा आपल्याकडनं पुरवल्या गेलेल्या नाहीत ग्रामपंचायतीकडनं, असा एक थेट आरोप करण्यात आलेला आहे.
तसं कुठलंही नाही. गावात एक नंबर वार्ड, दोन नंबर वार्ड, तीन नंबर असा कुठलाही मतभेद केला जात नाही. गावात ज्या काही योजना आहेत ह्या सगळ्या गावासाठी आम्ही सगळ्यांसाठी करतो. त्या जे काय ती त्या आरोपात काय तथ्य नाही.
अ, त्या ठिकाणी रस्ता किंवा रस्ता असेल, शाळेच्या विद्यार्थ्यांची येणे जाणं असेल किंवा लाईट, वीज, पाणी ह्या भौतिक सुविधांमधला जो विषय आहे तोच त्या ठिकाणी अपुऱ्या प्रमाणातला आहे अशा प्रकारे सांगण्यात आलेला आहे.
नाही, व्यवस्थित रस्ता आहे. पावसाला पावसाळ्यात थोडीशी अडचण येते, तिथं पण आम्ही मुरुम टाकून घेतला होता मागं, आणि अजून पण जे काही असेल ते आम्ही व्यवस्थित करून त्याचा प्रस्ताव घेऊन दलित वस्तीचा प्रस्ताव गेलेला आहे. जे काही कामं आहेत आता ते मंजूर मंजूर येईल त्याला आणि राहिलेली कामं पूर्णत्वास नेऊ आम्ही सगळी.
ते अ, हर घर जल योजना या अंतर्गत पाणी देणं, घराघरामध्ये नळ पोचवणं हा एक उपक्रम होता असंही सांगण्यात आलं. परंतु ते हर घर जल योजनेअंतर्गत अ, घराघरामध्ये जे अ, नळ जे आहेत ते देण्यात आलेले नाहीत, त्याच्याविषयी काय आपण?
खातगाव नंबर दोन ते जिंती टाकीपर्यंत पाईपलाईनचं काम पूर्ण झालेलं आहे. गावात अंतर्गत रस्त्यामुळं ते काम राहिलेलं आहे, तर ते काम पूर्ण करून लवकरच हर घर जल हे आम्ही सगळ्यांकरता देऊ.
अ, यामध्ये एक दुसरा एक असा एक आरोप करण्यात आला आहे, जे जी ग्रामपंचायतीची विहीर आहे ती विहीर ग्रामपंचायतीची असताना त्या ठिकाणी ज्या काय मोटरी असतील त्या इतरांच्या टाकलेल्या आहेत आणि त्या शेतीसाठी त्याचा पाण्याचा वापर होतोय. मग
तसं काही निदर्शनच नाही आमच्या
म्हणजे या आरोपावर काय तुमचं म्हणजे?
या आरोपात काही तथ्य नाही थोडक्यात.
या ठिकाणी आपल्यासोबत आता जिंती ग्रामपंचायतीचे सदस्य आपले ग्रामसेवक आहेत. भाऊसाहेब, नेमकं ग्रामसभा म्हटलं की एक ग्रामस्थांच्या हक्काचं एक व्यासपीठ असतं, त्या त्यामध्ये ग्रामस्थांच्या ज्या काही समस्या असतील किंवा अडचणी असतील त्या सोडवल्या जातात. परंतु आपल्यावरच थेट आरोप करण्यात आलेला आहे की माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागितलेली असताना नव्वद दिवस उलटून गेले तरी आपण दिलेले नाही. काय
माहिती मी त्यांना देतो म्हणले, पण नंतर ते आलेच नाहीत माहिती घ्यायला काय.
परंतु नव्वद दिवसामध्ये तुम्ही का दिले?
नंतर नंतर त्यानं अपील केलेली आहे का वर, त्यानं अपील केलेली आहे आणि ते अपील तिथची अपील संपलेली आहे त्याची काय.
म्हणजे पण नव्वद दिवसांमध्ये आपण का दिले?
नाही, तिला माहिती दिली असती पण आल्याच नाहीत की ते माहिती घ्यायला काय.
बरं, मग आता आप ते ते आलेलं नाही तुम्ही तुम्ही द्यायला तयार होता.
हां, मी द्यायला तयार होतो पण माहिती द्यायचं म्हणजे त्याला ते पैसे भरायला लागतात माहिती अधिकारात, ते पैसे भरून मी लगेच माहिती दिली असती काय.
बरं बरं, काय नेमकं आता दुसराही असाही आरोप केलेला आहे की बाबा ग्रामसभेला या ठिकाणी काय महत्त्वच नाही, आपण एक फक्त बाहुला आहे, तुमचं या ठिकाणी काय एवढं विषय तुमचा राहतच नाही म्हणून.
मग आता ग्रामसभा म्हणून लोकशाही आहे, अधिकार सगळा सरपंचला असते ग्रामसभेचा, ग्रामसभा घ्यायचा.
परंतु आपल्या आपल्या हातात काहीच नाही म्हणून आपण क नि आपण कोणतेही निर्णय घेण्यासाठी असं एवढंही नाही.
निर्णय कोण घेणार? निर्णय ग्रामपंचायतच घेणार ना, ग्रामसभा घेणार काय? ग्रामसेवक कसा काय निर्णय घेणार? हां, ग्रामसेवकाचं काम फक्त एवढंच आहे की कायदेशीर झाला पाहिजे सर्व सर्व.
ग्रामपंचायतीमध्ये करोडो रुपयांचा अपहार होतोय असेही सांगितलेलं आहे. काय
हां, ते त्याचा काहीतरी विषय चालू आहे जलजीवन मिशनचा. काय जलजीवन मिशनचा आणि ग्रामपंचायतचा संबंध अजिबात काही नाही आहे काय. ते पाणी पुरवठा खातं करमाळा आणि ते ठेकेदार त्याचा संबंध आहे तो.
बरं,
हां,
अ, म्हणजे गावामध्ये काय नळ म्हणजे पाईपलाईन आहे ते घराघरापर्यंत पोचले पाहिजे, ते पोचले नाही असंही सांगण्यात आलेलं आहे. आणि दलित वस्तीमध्ये जे काय अ, नागरी सुविधा आहेत त्या पोचल्या गेलेल्या नाही, त्या कुठेतरी विरोधाला विरोध करायचा म्हणून अशा प्रकारे वेठीस धरलं गेलेलं आहे नागरिकांना असं सांगण्यात आलेलं आहे.
नाही, तसं तर काही वेटीस झऱ्या संबंधच काही नाही आहे. काय मासिक सभेत ग्रामसभेत जो ठराव झाला त्याचा अंमलबजावणी करायचा आम्ही आटोकाट प्रयत्न करतो काय.
आता जे काय ठराव होत आहेत त्याची अंमलबजावणी केली जाते असं सांगतात. त्या ठिकाणी दुसरेही काय नागरिक आहेत, ते इथं उपसरपंच आहेत, नेमकं काय सांगाल? ग्रामसभा आताची झाली, यामध्ये सुद्धा काही समस्या मांडल्या, त्याच्यावर सुद्धा ठराव घेण्यात आलेले आहेत.
हो हो घेतले.
हां, आणि इतर आता विरोधकांकडून सुद्धा ज्या काही गोष्टी आहेत त्यांचे त्यांनी तर थेट बहिष्कार टाकलेला आहे, कारण की त्यांचे ग्रामसभेतून की ह्या काही गोष्टी साध्यच होत नाहीत असं सांगितलं.
नाही नाही त्यांना त्यांचं काम अं, त्यां त्यांनी त्यांचं काम करणारच ते. विरोधक आहे, विरोधकांना कुठला तरी विषय त्यांना तो तडीस न्यायचा न्यायचा असतो. आणि ग्रामपंचायतची जी कामं काय आहेत व दलित म्हणतात ना, दलित वस्तीमध्ये काय कामं झाले आहेत, मी स्वतः एशीचा उपसरपंच आहे. दलित वस्तीमध्ये कुठली कामं राहिली आहेत त्यांनी दाखवून द्यावं. हां, आणि जिथं जिथं मुरमाची शक्यता आहे तिथं आम्ही स- मुरुम अं, टाकून देतो आहे. आणि आत आतासुद्धा आम्ही जवळजवळ वीस पंचवीस अं, ट्रॉल्या अं, टाकणार आहे मुर मुरमासाठी. आणि पुन्हा तिथं अं, जो आपला हायस्कूलचा रोड आहे का नाही, तिथंसुद्धा आम्ही <clears throat> मुरुम टाकून घेणार आहे.
म्हणजे हे म्हणजे ह्यात काही तथ्य नाही असं म्हणतात लोक.
नाही नाही तथ्य तथ्याचा विषयच नाही असं. ते तथ्य म्हणजे कसं आहे, इथं जो विषय आहे मग तो विषय पण तसा पाहिजे ना. म्हणजे कुठलाही विषय धरून जर तुम्ही जर चालला तर त्यात आम्ही अं, कसा भाग घेणार त्याच्यामध्ये? नाही घेऊ शकत आम्ही. हां, तसं विषय पण तसं तसा पाहिजे ना बाबा, ह्याच्यात खर्च काहीतरी डिफॉल्ट वाटतोय असं पण अं, पाहिजे ना काहीतरी.
अ, ग्राम ग- अ, ग्रामपंचायतीचं सध्या अ, ग्रामसभा जी आहे ती दहा वाजता होणार होती, परंतु ती काय दहा वाजता सुरू नाही झाली, साडे दहा किंवा पावणे अकरा असं काय सांगितलं.
साडे दहा वाजले, साडे दहा वाजले.
हां, मग तो तसा काय विषय आहे, त्यामुळे सुद्धा आम्ही या ठिकाणी आलो नाही किंवा ग्रामसभेत प्रश्नच मार्गी लागत नाहीत असं सांगितलं.
नाही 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 अं, कसं आहे, आम काही ग्रामस्थ उशिरा येतात. दहा वाजता आम्ही ठ ठरवलं होतं, परंतु न- जर ग्रामस्थ जर नाही आले तर आम्ही ग्रामसभा कोणाची घ्यायची? त्याच्यामुळं आम्ही अर्धा तास लेट केला.
तर दुसरे काय ग्रामस्थ आहेत, नेमकं त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत? दोन नंबर वार्डातून जे काय अ, आता सध्या सत्तेमध्ये जे आता आपण आहेत ह्या गटातले एका प्रमुखांचा तिथून एक सुपुत्र जे आहेत ते पडले होते, तिथून त्यांना पराभवाचे नामुष्की आले, त्यामुळे ते त्या प्रामुख्याने तिथं कुठंतरी अ, दुर्लक्ष केलं जातं असं सांगितलं.
नाही नाही दलित इंदिरानगरमध्ये अ, दलित वस्तीचे प्रस्ताव सगळे गेलेले आहेत अ, सोलापूर झेडपीमध्ये, पण तिथंच निधी नसल्यामुळं थोडं प्रॉब्लेम आलेला आहे. तर आता ते निधी आल्यानंतर ना सगळीकडचे रस्ते तिथले पण क्लिअर होतील.
बाकीचा कुठला काहीच विषय नाही. जर वैयक्तिक तर लोकांचे काही काम असतील, अडीअडचणी असतील, घरकुल असतील, कुणाचं काय असेल, तर ह्याच्यावरती प्रत्येक कुणालाच अडवलं जात नाही आहे काय. असे काही प्रत्येक फक्त विकास हा थांब थांब थांबला गेला होता म्हणजे ह्या कोरोनाच्या काळात निधीमुळे थांबला गेला होता. आता त्याचे प्रस्ताव आपण पोच केलेले आहेत, पाठपुरावा चालू आहे, थोड्या दिवसामध्ये ते पण विषय सगळा संपून जाईल तिथला जो काय असेल तो पण. आणि तिथल्या नागरिकांनी ग्रामसभेमध्ये प्रश्न मांडले तर त्याचे शंभर टक्के इथं निराकरण केलंच जात आहे ना.
याच्या आधीच्या ग्रामसभांमध्ये अशा प्रकारे कुठलंच निराकरण गेले केलं गेलेलं नाही असं सांगितलं.
नाही नाही, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये प्रत्येक ग्राम ग्रामसभेमध्ये एखाद्या माणसाला नाही बोलायला धाडस झालं तर तो वैयक्तिक येऊन भेटतोय, त्याचं काम सॉल्व्ह करून घेतोय. का ग्रामपंचायतमध्ये इथं ग्रामसभेतच बोललं म्हणजेच असा काही भाग नाही आहे. वैयक्तिक जरी भेटला तरी त्याचं काम लगेच आम्ही करून देतोय, असं काही कोणाचाच विषय नाही. फक्त ज्यांना राजकारण करायचं आहे किंवा त्यांना मुद्दाच काही नाही आहे तर त्यांचं त्यांचं ते व्यवस्थितरित्या माझ्या माहितीने ते व्यवस्थितरित्या काम करतायत एक जबाबदारीने म्हणून, आणि ते तसं काम करतायत त्याच्यामुळं आम्ही पण अलर्टपणे सगळ्या लोकांशी समन्वयाने बोलतोय, चालतोय, सगळं व्यवस्थितरित्या गावाचा कारभार चालतोय. त्याच्यामुळं म्हणजे ते एक सक्षमपणे काम करतायत, त्याचा आम्हाला आनंद आहे.
तर या ठिकाणी आपण पाहिलं तर सध्या जिंती गावामध्ये जी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेच्या अनुषंगाने जे काय विरोधी गटातले होते त्यांनी या ठिकाणी लाखो रुपयांचा अपहार आणि भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप केला. या ठिकाणी ज्या योजना आहेत त्या योजना पूर्ण झालेल्या नाहीत असंही सांगितलं. पेयजल योजनेच्या नावाखाली पैसे दोन पेयजल योजना आले त्या ठिकाणी सुद्धा पैसे जे आहेत ते लाटले गेल्याचा थेट आरोप केला गेलेला आहे. आणि तसेच जे दोन नंबर खरं तर दोन नंबर वॉर्डच या ठिकाणी सध्या गाजतो आहे की त्या ठिकाणी जे काय स सध्या ग्रामपंचायतीमध्ये सत्ता असलेले पार्टी प्रमुखांचे सुपुत्र त्या ठिकाणाहून पराभूत झाले, त्यामुळं त्या ठिकाणा त्या ठिकाणच्या जे काय नागरिक आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांची कामं केली जात नाहीत अशा प्रकारचा सुद्धा त्यांनी या ठिकाणी थेट आरोप केलेला आहे. त्यामुळं आणि सध्या तरी या ठिकाणी जर आपण उपसरपंच पाहिले तर त्यांनी सुद्धा सांगितलं की मी सुद्धा त्या एस सी समाजाचा आहे, त्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारचं काही होत नाही. त्या ठिकाणी जे आहे ते लोकांची कामं होत आहेत आणि तशी अडवणूक केली जात नाही. तर सरपंच प्रतिनिधी आहेत त्यांनी सांगितले की या आरोपांमध्ये कोणतंही तथ्य नाही. तर आपण इतरांशी ज्यावेळेस संवाद साधला त्यावेळेस त्यांनी सुद्धा सांगितले की जे विरोधक आहेत त्यांनी सुद्धा त्यांची विरोधाची जी काय भूमिका आहे ती योग्य प्रकारे मांडत आहेत, त्यामुळं आम्हाला सुद्धा काम करता येत आहे किंवा आमचं जिथं चुकतं आहे त्या ठिकाणी आम्हाला समजतं आहे. परंतु जे काय सध्या काही वेळापूर्वी जि जिंती ग्रामपंचायतसमोर जे काय विरोधी गटाने या ठिकाणी काळ्या फिती बांधून निषेध केला किंवा काळे झेंडे दाखवून निषेध केला आणि ग्रामसभे ग्रामसभेला या ठिकाणी आले नाहीत आणि ग्रामसेवकाने सुद्धा कोणत्याच प्रकारे काम करत नसल्याचा आरोप केलेला आहे. ह्या सर्व सर्व पार्श्वभूमीवर सध्या नेमकं आता तथ्य किती आणि यामध्ये मिथ्या किती हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. कामं होत असल्याचा या ठिकाणी सत्तेमधील लोकांनी सांगितलेलं आहे. तर कामं होत नसल्याचा आरोप या ठिकाणी विरोधकांनी केलेला आहे. आणि त्यामुळं सध्या तरी आपण मगाही सांगितलं की जिंती ग्रामपंचायत ही ऐतिहासिक गाव आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे थोरले बंधू छत्रपती शंभूराजे यांचं यांचं हे गाव आहे आणि त्यांच्या पत्नी मकाईदेवी या ठिकाणी वास्तव्यास होत्या. असं हे ऐतिहासिक गाव आहे. परंतु आता कुठेतरी विकास नेमका केला जातो आहे का केलं जात नाही, का राजकारण केलं जातं आहे का नेमकं काय वेगळं काय होतं आहे, या सर्वच गोष्टीमुळं या ऐतिहासिक गावामध्ये हे वेगळं काहीतरी आता वेगळं पण दिसून येतं आहे. त्यामुळं लोकांच्या समस्या सुटणं गरजेचं आहे आणि ग्रामपंचायत जी आहे ती ग्रामपंचायतीनं सुद्धा लोकांच्या समस्या सोडवणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळं विरोधकांच्या ह्या बाजूला नागरिकांच्या समस्येच्या बाबतीत खरंच तथ्य आणि किंवा त्यांनी जे सांगितलेले वि जे केलेल्या टीका असतील ते सुद्धा किती खऱ्या किंवा किती खोट्या, ह्या सर्वच गोष्टी ह्या जनताच जनता जनार्दनच ठरवणार आहे. त्यामुळे या ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावर येणाऱ्या काळात तरी मोठं राजकारण पेटणार आहे आणि येणाऱ्या निवडणुकामध्ये जनताच या सर्वच गोष्टींचं उत्तर देणार आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन प्रशांत भोसलेसह सिद्धार्थ वाघमारे, जिंती, करमाळा.